नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपण, हे 265 जातीचा ऊस आहे. हे ऊस टोटली 7 महिन्याचा आहे. ऊस लावल्यापासून आत्तापर्यंत एक डोस झालेला आहे रासायनिक, परंतु आत्ता मी इंडिया ॲग्रो ह्या प्रोडक्टच्याद्वारे एक olif super 16 हे आपण ड्रीपद्वारे सोडलेलं आहे. मित्रांनो बघू शकता, हे 15 दिवसाच्या आत खूप छान रिझल्ट आहे. हे बघू शकता डोळ्यासमोर ऊसाचा कांडी, ऊसाचा कलर हे पूर्णपणे चेंज झालेला आहे. मला पण असं वाटत होतं मित्रांनो, ह्या छोट्याशा बॉटलमध्ये इंडिया ॲग्रो मतलब ह्या ओलिप हे काय करू शकतो, विनाकारण पैसे घालून अर्थ नाही, त्यापेक्षा आपण मोठं एक खत घालूया रासायनिक म्हणून विचार केला होतो. त्यांनी म्हणलं की सरांनी एकदा तुम्ही यूज करून बघा. हे मी यूज केलं मित्रांनो, मला असं वाटलं की बाबा खूप काही फरक पडू शकतो. खूप ताकद आहे मित्रांनो, बघू शकता त्याच्यामध्ये. मी पण यूज केलं आहे, तुम्ही पण करू शकता. हे बघा मित्रांनो, चांगलं ऊसाचं वाढ झालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.